Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे आपला मराठीचा तास. मुलांनो, पाऊस ही कविता आपण शिकलेलो आहोत. पाऊस या कवितेवरचे प्रश्न उत्तरे म्हणजेच स्वाध्याय आज आपण अभ्यासणार आहोत. तर मौखिकमध्ये ढगाचा रंग कोणता असतो? कोणता असतो मुलांनो? हुशार आहात तुम्ही सगळे. निळा असतो ना. पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? शाळा सुरू कधी होते? जून महिन्यात. पाऊस सुरू होतो जून महिन्यात. नवीन नवीन कपडे, नवीन नवीन तुमचा गणवेश आणि नवीन नवीन घेतलेले तुमची बुक्स भिजतात कधी? मे महिन्यात, जेव्हा शाळेचा पहिला दिवस असतो. उन्हाळ्यानंतर कोणता ऋतू येतो? उन्हाळा आणि पावसाळा. सुट्टीनंतर पाऊस सुरू होतो ना. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सुट्टी असते, म्हणजे उन्हाळ्यानंतर कोणता ऋतू येतो? पावसाळा. तर चला, लेखी रायटिंग. प्रश्न एक मध्ये आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. वारा कोणाचा हात धरून आला? वारा पावसाचा हात धरून आला. दोन नंबर, म्हातारी काय करू लागली? म्हातारी दळू लागली. प्रश्न तिसरा, ओली चिंब काय झाली? ओली चिंब पाने झाली. रान कोणासारखे नाचू लागले? रान मोरासारखे नाचू लागले. मुलांनो, तुमच्या वर्कशीट फर्स्ट एक्झाममध्ये, परीक्षेमध्ये एका वाक्यात उत्तरे द्या किंवा लिहा. याच्यामध्ये या पाऊस या कवितेतील अशा पद्धतीने कोणतेही प्रश्न विचारले जाऊ शकता. त्याच्यासाठी सराव करा. प्रश्न दोन मध्ये आहे, कवितेच्या ओळी पूर्ण करा. हे तुम्हाला येणार रिकाम्या जागा भरा फिलअपसाठी. तर इथे आहे पहिलं कडवं, पाऊस आला आणि धरून या शब्दापर्यंत तुम्हाला मधल्या सगळ्या ओळी लिहायच्या आहेत. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला त्याचा हात धरून. पुढे ओली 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 पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू.
आणि इथे मोराचे चित्र काढून रंगवायला सांगितलेले आहे, तर ते तुम्ही रंगवायचे आहे. आणि मोरावरती इथे पाच वाक्य लिहायची आहेत. तर मोरावरती पाच वाक्य लिहायला देखील तुमचे मराठीचे शिक्षक तुम्हाला देऊ शकतात. तर तुम्ही सराव करायचा आहे. एक नंबरला आहे राष्ट्रीय पक्षी, तर तुम्ही लिहायचं आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. दोन नंबरला सुंदर शब्द दिलाय, मोर खूप सुंदर दिसतो. तीन नंबरला रंगीत पिसारा, मोराचा रंगीत पिसारा असतो किंवा मोर रंगीत पिसारा फुलवून नाचतो. पुढे चार नंबरला दिलेला आहे पाऊस आणि नाच. पाऊस येतो तेव्हा मोर त्याचा रंगीत पिसारा फुलवून नाचू लागतो. पाच नंबरला आहे आवडता पक्षी, माझा आवडता पक्षी मोर आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे छानशी लिहायची आहेत आणि सराव करायचा आहे. याच पद्धतीने तुमच्या वर्कशीट फर्स्ट मराठीच्या विषयाच्या जे वर्कशीट असेल, तुम्हाला जी पहिली एक्झाम असेल त्याच्यासाठी एका वाक्यात उत्तरांमध्ये याच्यातील कोणताही प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहासाठी तुमचे मराठीचे शिक्षक देऊ शकतात आणि फिलअपसाठी या पद्धतीने कोणतंही कडवं देऊ शकतात. मुलांनो, मी आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खूप उपयोगी पडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण पुन्हा भेटू चतुर्बकरे या स्वाध्यायामध्ये, कारण चतुर्बकरे हा धडा देखील आपण शिकलेलो आहोत. चतुर्बकरे स्वाध्याय आपला सोडवायचा बाकी आहे. धन्यवाद मुलांनो, पुन्हा भेटू लवकरच.